नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिरपूर येथील अंतरिक्ष पार्श्वनाथ दिगंबर जैन समाजाच्या हक्कांवर व स्वातंत्र्यावर होत असलेल्या आक्रमणाच्या विरोधात तसेच प्रशासनावर दबाव आणून आमच्या अधिकारांवर गदा आणणारे मंगल प्रभात लोढा यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी व्हावी. दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या वादात दिगंबर जैन समाजाच्या पुजारीस मारहाण करणारे संशयित आरोपीची तपासणी न केल्याच्या निषेधार्थ दिगंबर जैन समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी या मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वाशिम या ठिकाणी सकल दिगंबर जैन समाज बांधव व तीर्थक्षा संघर्ष समितीद्वारा लाक्षणिक उपोषणासह एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व जैन बांधव उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
हे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं होतं. यापूर्वी 28 जूनला आम्ही प्रचंड विराट असा 30,000 लोकांचा मोर्चा या कलेक्टर ऑफिसला घेऊन आलेलो होतो. त्यावेळी आम्ही ज्या मागण्या ठेवलेल्या होत्या त्या मागण्यासंदर्भात अजून विचार झालेला नाही, तर त्या मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी आजचं लाक्षणिक उपोषण होतं. आज आमची जिल्हाधिकारी साहेबांच्या बरोबर अर्धा तास चर्चा झालेली आहे. आमच्या मागण्यांचा विचार करून योग्य ती कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर हे व्हावं, अन्यथा हे आंदोलन आणखीन पुढं जादा होऊ शकतं. आमरण उपोषण आधीसुद्धाच्या माध्यमातून हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर हे जाऊ शकतं, याची दखल शासन प्रशासनानं घ्यावी एवढी आमची विनंती आहे. आणि भारतीय जनता पार्टीनं केवळ गुजराती लोकांचं समर्थन न करता, सत्ताधाऱ्यांनी गुजराती समर्थन न करता मूळ निवासी महाराष्ट्रीयन दिगंबर जैन समाजाच्या प्रश्नाकडे पण लक्ष द्यावं अशी आमची मागणी या उपोषणाच्या माध्यमातून आहे.
कालच्या तारखेमध्ये अंतरिक्ष शिरपूरमध्ये श्वेतांबर पंथांच्या गुंडांकडून त्यांनी नेमलेल्या इतर धर्माच्या गुंडांनी दारू पिऊन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आमच्या पुजारी तथा बालब्रह्मचारी तात्या भैया अशा अनेक व्यक्तींना मारहाण केली. दारू पिऊन इथे तिथे धिंगाणा घातल्यानंतर पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न करता रात्री संध्याकाळी 7:30 वाजता घडलेला गुन्हा रात्री 2:30 वाजेपर्यंत त्यावर गुन्हा दाखल झाला नाही. त्या लोकांचा आम्ही म्हटल्यानंतर सुद्धा मेडिकल झालं नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनावर कुठल्या व्यक्तींचा दबाव आहे आणि कुठल्या नेत्यांचा दबाव आहे ही महत्त्वाची बाब आहे. प्रशासन यावर कुठलीही कारवाई करायस तयार नाही, म्हणून पोलीस प्रशासन आणि आपलं कलेक्टर साहेब आणि SP साहेब यांनी याची त्वरित दखल घ्यावी व दिगंबर पंथावर होणारा अन्याय या श्वेतांबर गुजराती समाजापासून थांबवावा, हीच मागणी आजच्या या लाक्षणिक उपोषणाच्या संदर्भात शेवट संदर्भात आम्ही म्हणतो.